मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. टेम्पोने दिलेल्या धडकेनंतर दुचाकीवरील दोन तरुणी टेम्पोच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाल्या. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर आटके गावच्या हद्दीत बुधवारी हा अपघात झालाय. करिश्मा उर्फ प्राजक्ता कृष्णात कळसे, पूजा कुऱ्हाडे असे अपघातात ठार झालेल्या तरुणींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या तसेच घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील रेठरे खुर्द येथील करिश्मा आणि एरवळे येथील पूजा या दोघीही मलकापूर येथील डीमार्ट मॉलमध्ये नोकरी करत होत्या. बुधवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्यांची कामावरून सुट्टी झाली. त्यांचंच एक सहकारी आजारी असल्याने त्या वाठार येथे त्या सहकाऱ्याला भेटण्यासाठी दुचाकीवरून निघाल्या होत्या. आटके टप्पा येथे त्या पोहोचल्या असताना पाठीमागून आलेल्या टेम्पोने दुचाकीला धडक दिली. त्यामध्ये दुचाकीवरील पूजा आणि करिश्मा या दोघी टेम्पोच्या पाठीमागील चाकाखाली सापडल्या. डोक्यावरून चाक गेल्याने दोघींचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच कराड ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेंद्र जगताप यांच्यासह अपघात विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी अपघात स्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिले. तसेच वाहने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.